नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाचं सूप. खूप टेस्टी आणि शरीरासाठी खूप चांगलं आहे. नक्की करून पहा एकदा. मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या कापून घेणार आहोत आपण. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. जसे मी कापलेत त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्या. ते काढले की आपल्या कुकरमध्ये लवकर शिजून होतील शेंगा. ह्या पद्धतीने आपण सर्व शेंगा आपण कापून साल काढून घेणार आहोत. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठी मिरची घेतलेली आहे. टोमॅटो आपण चार भाग करून घेणार आहोत, कांद्याचे पण चार भाग करून घेणार आहोत. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये शेंगा टाकून घेतल्यात, कांदा टाकून घेतला आहे, टोमॅटो टाकणार आहोत, लसूण टाकणार आहोत, मिरची टाकणार आहोत.
पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. एक चमचा हळद टाकलेली आहे. जिरे आणि ओव्याचा अर्धा चमचा टाकलेला आहे. ह्याच्या मी पाच ते सहा शिट्या काढून घेणार आहे. आपली शिट्टी काढून झालेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. टोमॅटोही शिजलेला आहे चांगला, शेंगही शिजलेले आहे. हे आपण गाळून घेणार आहोत. इथे आपण शेवग्याची शेंग, टोमॅटो जे काही आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बारीक करून झाल्यावरती ते आपण गाळणीत गाळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने त्याच्यात सर्व आपण पाणी काढून घेणार आहोत. ह्याच पद्धतीने आपण सर्व गाळून घेणार आहोत. हे गाळून घेतलेलं आहे. इथे मी कढई घेतली आहे. छान गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहे. तुपामध्ये आपण जे शेवग्याच्या शेंगाचे काढून घेतलेले आहे ते टाकणार आहोत. हे छान पद्धतीत उकळवून घ्यायचं आहे, घट्ट करून घेणार आहोत. त्यातच आपण चवीप्रमाणे थोडीशी काळी मिरी पावडर टाकणार आहे. इथे जर आपल्याला मीठ कमी वाटलं तर आपण मीठ टाकू शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.